पोलादपूर या दुर्गम तालुक्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सन 2019 पासून आतापर्यंत झालेल्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून या संपूर्ण कामांची न्यायालयीन चौकशी केली जावी आणि संबंधित अधिकाऱ्यांची ईडी चौकशी व्हावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी केली आहे. आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी पोलादपूर सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट कारभाराबाबत पोलखोल केली आहे. या सर्वांना कुणाचे पाठबळ आहे हे सांगायला नको, असे नाव न घेता देखील त्यांनी सत्ताधारी पक्षावर आरोप केला आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पोलादपूर सब डिव्हिजनच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आपण सविस्तरपणे बोललो. माझं स्पष्टपणे या व्हिडिओद्वारे मागणी आहे, तिथे कार्यरत असणारे शाखा अभियंता अमृत पाटील यांची ईडी चौकशी झाली पाहिजे. त्या ईडी चौकशीच्या माध्यमातून या पोलादपूर सब डिव्हिजनमध्ये झालेला भ्रष्टाचार खऱ्या अर्थाने जनतेसमोर येईल. किमान 100 कोटीचा भ्रष्टाचार ह्या माणसांनी गेल्या 2 वर्षामध्ये त्या पोलादपूर डिव्हिजनमध्ये केलेला आहे. एकेका कामाची 2-2 3-3 वेळा बिलं काढणं, आवश्यक नसणाऱ्या कामावरती पैसे खर्च करणं, जागेवर काम न करता त्या ठिकाणी बिलं काढणं, आज वर्क ऑर्डर झाले आहे, दुसऱ्या दिवशी MB record होते, तिसऱ्या दिवशी बिलं काढली जातात, असा सर्रास प्रॅक्टिस या पोलादपूरमध्ये चाललेली आहे. यांना पाठीशी घालणारे अधिकारी असतील, यांच्यावरती वरदहस्त ठेवणारे राजकीय लोकप्रतिनिधी असतील, या सर्व मंडळींची चौकशी या माध्यमातून झाली पाहिजे. सविस्तरपणे जो जनतेचा पैसा आहे तो जनतेच्या कामीच खर्च झाला पाहिजे. या अशा पद्धतीने भ्रष्टाचाराला महाड तालुक्यात, पोलादपूर तालुक्यात थारा नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी या सगळ्या भ्रष्टाचाराच्या मुळात जाऊन हा भ्रष्टाचार मुळासकट उपटून काढू, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.